तुम्ही सगळेजण विचार करत असतील की हे काय सोंग आहे, हे रिकाम्या बाटल्या आहेत आणि हे पाणी आहे. आज जो आपला युवा तरुण युवक आहे तो या बाटलाच्या मध्ये अटक झालेला आहे आणि प्रयत्न थोडासा करत आहोत की आमचे दोन शब्द त्याच्या कानावर पडले पाहिजे. त्यासाठी दोन शब्दाचं एक गीत आपण लिहिलेलं आहे किंवा सादर करत आहोत. दारू पायी जीवन आपलं करतो बरबाद रे, ह्या दारू पायी जीवन आपलं करतो बरबाद रे. बरा नाही पोरानो पिदाड्याचा नाद रे, बरा नाही पोरानो पिदाड्याचा नाद रे. बाप असेल पिदाडी तर माय होत कामगार रे, बरा नाही पोरानो पिदाड्याचा नाद रे, बरा नाही पोरानो पिदाड्याचा नाद रे. दारू पिऊ पिऊ लिवर जातया वाया रे, दारू पिऊ पिऊ लिवर जातया वाया रे. विधवा होऊन कशा या जगती पिदड्याच्या बाया रे, विधवा होऊन कशा या जगती पिदड्यांच्या बाया रे. लय वाईट है दारू ऐक किरणची साद रे, बरा नाही पोरानो पिदड्याचा नाद रे, बरा नाही पोरानो पिदड्याचा नाद रे.